विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था, म्हणजे ज्या संस्थेला आपण Arti या नावाने ओळखायला लागलो आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वीच महाराष्ट्र शासनाने या संस्थेची स्थापना केली. ज्या पद्धतीने महाराष्ट्र शासनाच्या बार्टी, सारथी, महाज्योती आणि TRTI या संस्था आहेत, त्याच धर्तीवर Arti या संस्थेची महाराष्ट्र शासनाने स्थापना केलेली आहे, ज्याचा मुख्य उद्देश अनुसूचित जातीतील मातंग आणि तत्सम ज्या जाती आहेत त्या जातींना विशेष अशा शैक्षणिक योजना आणि लाभ देण्यासाठी या संस्थेची त्यांनी स्थापना केलेली आहे. मित्रांनो, ऑर्गनायझेशन जे आहे ते बार्टीतर्फेच त्यांचं मॅनेजमेंट सगळं केलं जात आहे, मात्र वेबसाईट ही वेगळी केलेली आहे आणि योजना देखील वेगवेगळ्या असणार आहेत. तर मित्रांनो, आता आपण डिस्कस करणार आहोत की आरटीच्या माध्यमातून एक योजना पब्लिश झालेली आहे, आलेली आहे, त्याचं परिपत्रक जाहीर झालेलं आहे. ही योजना कुठली आहे तर बघा, मातंग समाज आणि मातंग समाजातील ज्या तत्सम जाती आहे, ज्याच्यामध्ये मातंग, माघ, मादगी, गारुडी व मादिगा आणि याच्याशी संबंधित काही जाती आहेत, तर त्या समाजातील विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी नीट आणि JEEची तयारी करत आहेत, मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की मार्केटमध्ये क्लासेसची फीज किती अवाढव्य आहे. मग 2 लाख, 2.5 लाख एवढी फीज भरणं समाजातील विद्यार्थ्यांना शक्य नाही. मात्र जिद्द आहे की आपल्याला डॉक्टर बनायचं आहे, आपल्याला इंजिनियर बनायचं आहे, तर अशा विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजे Arti या संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मोफत ट्रेनिंग, मोफत कोचिंग क्लासेसची सुविधा जी आहे ती दिली जाणार आहे. 2 वर्षाचं कोचिंग तुम्हाला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, जर मार्केटमध्ये 1.5 लाख 2 लाख रुपये जर वर्षाची फीज असेल तर 2 वर्षाचे तुम्हाला 3 ते 4 लाख रुपये पे करायचे असतात. मात्र आरटीच्या माध्यमातून तुम्हाला मार्केटमध्ये असलेल्या टॉप क्लासेसमध्ये मोफत JEE आणि नीटचं कोचिंग मिळणार आहे, तेही मोफत आणि सोबतच तुम्हाला स्टायपेंड किंवा विद्यावेतनसुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अशी माहिती बघूयात की ह्या योजनेसाठी कोण एलिजिबल आहे, पात्रता याची काय असणार आहे, डॉक्युमेंट काय लागणार आहे, निवड कशी होणार आहे, विद्यावेतन किती मिळणार आहे, कुठल्या कुठल्या सेंटरवर आणि कुठल्या कुठल्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षण किंवा कोचिंग मिळणार आहे. तर ही संपूर्ण अशी माहिती जी आहे ती आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो, अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था Arti म्हणजे मुंबईच्या माध्यमातून मातंग समाजातील विद्यार्थ्यांना, मग मातंग समाजातील मातंग, माघ, मादगी, गारुडी व मादिगा तसेच तत्सम ज्या जाती आहेत या विद्यार्थ्यांना हे मोफत कोचिंग मिळणार आहे.
ट्रेनिंग कुठं असणार आहे किंवा कोचिंग क्लासेस कुठे असणार आहे? तर बघा, मुंबई, पुणे, Nashik, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, लातूर आणि अमरावती या ठिकाणी हे मोफत कोचिंग क्लासेस जे आहे ते Artiच्या माध्यमातून दिले जाणार आहे. मित्रांनो, याची स्ट्रेंथ किती आहे? तर बघा, JEE साठी 100 विद्यार्थ्यांना मोफत कोचिंग आणि नीटसाठी 100 विद्यार्थ्यांना, असं 200 विद्यार्थ्यांना कोचिंग ह्या संबंधित जिल्ह्यामध्ये तुम्हाला दिलं जाणार आहे. आता याची पात्रता काय आहे ती आपण बघूया, कोण फॉर्म भरू शकतं तेही आपण बघूया. तर बघा, विद्यार्थी हा अनुसूचित जातीतील असावा आणि ज्या जातींचा उल्लेख मी याच्या आधी केलेला आहे की मांग, मातंग, मादगी, गारुडी व मादिगा आणि याच्याशी संबंधित ज्या जाती आहेत त्या जातींचा समावेश जो आहे तो Artiच्या माध्यमातून केला जाणार आहे. त्याच्यानंतर दुसरा क्रायटेरिया त्यांनी सांगितलेला आहे की विद्यार्थी हा महाराष्ट्रातील रहिवासी असला पाहिजे, म्हणजे महाराष्ट्राचं अधिवास प्रमाणपत्र त्या विद्यार्थ्याकडे असणं आवश्यक आहे. तिसरा क्रायटेरिया आहे की विद्यार्थ्यांनी 2025 साली 10वीची परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी आणि त्याने सायन्स फॅकल्टीमध्ये ॲडमिशन घेतलेलं असावं, हे त्याचा क्रायटेरिया आहे. त्याच्यानंतर पुढचा क्रायटेरिया आहे की कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते 8 लाखाच्या आत असलं पाहिजे. हे जर क्रायटेरिया विद्यार्थी पूर्ण करत असेल तर Artiच्या माध्यमातून JEE आणि नीटसाठी तो विद्यार्थी अर्ज करू शकणार आहे. तर हे सर्व बेसिक क्रायटेरिया जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आता ज्या ज्या 100 जागा विद्यार्थ्यांसाठी त्यांनी दिलेल्या आहे JEE आणि नीटसाठी, तर याच्यामध्ये सुद्धा प्रेफरन्स जो आहे तो Artiने सांगितलेला आहे. तर याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की 30% जागा ज्या आहेत ते महिलांसाठी म्हणजे विद्यार्थिनींसाठी राखीव असणार आहेत. त्याच्यानंतर 5% जागा ह्या दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी, 1% जागा ज्या आहेत त्या अनाथ विद्यार्थ्यांसाठी आणि 5% जागा हे अतिवंचित जे घटक असतील समाजातील तर त्या घटकांसाठी असणार आहे. असं हे 100 जागांचं कॅल्क्युलेशन असणार आहे JEE साठी आणि नीटसाठी सुद्धा. ओके, आता निवड प्रक्रिया कशी होणार आहे तर याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की फॉर्म जो आहे तुम्हाला दिनांक 1 जुलै 2025 ते दिनांक 30 जुलै 2025च्या दरम्यान ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंकसुद्धा दिली जाणार आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना काही कन्फ्युजन असेल तर अशा विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्याची सुविधा देखील आपण सुरू केलेली आहे. विद्यार्थ्यांनी फक्त त्यांच्या डिटेल जे आहे तुम्हाला जो व्हॉट्सअप नंबर दिला जाणार आहे त्याच्यावर तुम्हाला पाठवायचे आहे आणि सायबर कॅफेपेक्षा सुद्धा अतिशय कमी किमतीमध्ये तुम्हाला विश्वासपूर्ण फॉर्म जो आहे तो भरून दिला जाणार आहे. प्रत्येक गोष्टीचं कन्फर्मेशन घेऊनच तुमचा फॉर्म जो आहे तो पुढे फॉरवर्ड केला जाणार आहे. मित्रांनो, निवड प्रक्रिया कशी होणार आहे ते आपण बघतोय. तर बघा, ऑनलाईन तुम्हाला अर्ज करायचा आहे. सेकंड त्यांनी सांगितलेलं आहे की 10वीचे जे काही मार्क्स आहेत त्या मार्क्सच्या बेसवर तुमची गुणवत्ता यादी जाहीर होईल आणि ज्यांना चांगले मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना त्यांची निवड जी आहे ती याच्यासाठी केली जाणार आहे. प्रशिक्षणाचा कालावधी किती आहे तर 2 वर्ष आहे, म्हणजे 11वी आणि 12वीचं जे तुमचं वर्ष आहे तर त्या वर्षामध्ये तुम्हाला प्रॉपर असं कोचिंग जे आहे ते दिलं जाणार आहे.
त्याच्यानंतर दर महिन्याला तुम्हाला 6,000 रुपये स्टायपेंड दिला जाणार आहे. म्हणजे दर महिन्याला जर 6,000 रुपये स्टायपेंड तुम्हाला मिळत असेल तर एका वर्षाचे तुम्हाला 72,000 रुपये मिळणार आहे. मग 72,000 11वीच्या वर्षाला आणि 72,000 तुम्हाला 12वीच्या वर्षाला असं तुम्हाला हे स्टायपेंड मिळणार आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला 5,000 रुपये हे पुस्तकांच्या संचासाठी सुद्धा दिले जाणार आहे. तर मित्रांनो, अतिशय चांगली अपॉर्च्युनिटी जी आहे ती अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजे Artiने दिलेली आहे. समाजातील जे वंचित घटक आहे, ज्यांना कधी सुविधा मिळाल्या नाही, तर विद्यार्थी मित्रांनो, जी संधी तुम्हाला Artiने दिलेली आहे तर या संधीचं तुम्ही सोनं केलं पाहिजे आणि या संधीचा लाभ घेऊन JEE आणि नीटसाठी तुम्ही तयारी केली पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.